एखादी अचानक आपत्ती आली तर संबंधित यंत्रणा किती अलर्ट आहे आणि किती वेळात घटनास्थळी पोहोचतात याची रंगीत तालीम आज कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी घेतली. या परीक्षेत ज्या ठिकाणी आपत्ती घडल्याचं कळवण्यात आलं होतं तो महामार्ग विभाग मात्र सपशेल फेल झाला. महामार्ग विभागाचे कोणीच अधिकारी किंवा कर्मचारी घटनास्थळी फिरकले सुद्धा नाहीत, तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कुडाळ कार्यालयानं आमच्या अखत्यारीत हा भाग येत नाही असं कळवलं. त्यामुळे तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी राष्ट्रीय महामार्गावर आपत्कालीन परिस्थिती ओढवल्याचं कळवून सुद्धा राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी किंवा त्यांचं पथक घटनास्थळी अनुपस्थित राहिल्यानं नाराजी व्यक्त केली. शुक्रवारी सायंकाळी 4:30 ते 5:30 या कालावधीमध्ये तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुकास्तरीय नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगानं रंगीत तालीम मुंबई गोवा महामार्गावर कुडाळ इथं हॉटेल लेमनग्रास समोर आयोजित करण्यात आली होती. रंगीत तालीम दरम्यान सहाय्यक महसूल अधिकारी श्रीमती नीता पवार यांनी महसूल कार्यालयातल्या नियंत्रण कक्षातून सर्व यंत्रणांना घडलेल्या घटनेसंदर्भात माहिती देऊन समन्वय साधला. त्याला प्रतिसाद देत पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम 6 मिनिटात आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन विभागाचे प्रमुख अग्निशमन विमोचक प्रमोद परब हे पथकासह आणि अग्निशमक बंबासह 9 मिनिटात घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तत्काळ आग विझवली. नगरपंचायत विभागाचे गजानन पेडणेकर हे फायर बाईकसह तसंच संजय टेंबुलकर पथकासह 14 मिनिटात घटनास्थळी दाखल झाले. आरोग्य विभागाचे आरोग्य सहाय्यक राघोजी तेंदवणकर, आरोग्यसेवक रवींद्र गावडे तसंच प्राथमिक आरोग्य केंद्र पणदूरची ॲम्ब्युलन्स आणि आरोग्य पथक डॉक्टर कविता पराडकर, नर्स श्रीमती टेमकर यांच्यासह घटनास्थळी दाखल झालं. त्याचबरोबर निवासी नायब तहसीलदार अमरसिंह जाधव, महसूल नायब तहसीलदार संजय गवस, नायब तहसीलदार प्रमोद पिळणकर, मंडळ अधिकारी श्रीयुत गुरव, ग्राम महसूल अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाला कळवल्यावर त्यांनी मात्र घटनास्थळ या विभागाच्या अखत्यारीत येत नसून राष्ट्रीय महामार्ग विभागाला कळवण्यास सांगितलं. पण राष्ट्रीय महामार्ग विभागाला कळवून सुद्धा त्यांचा अधिकारी किंवा पथक उपस्थित नव्हतं. कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. तसंच इतर सर्व यंत्रणा घटनास्थळी वेळीच उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचे आभार मानून आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यानंतर सुद्धा असाच सर्वांनी प्रतिसाद द्यावा असं सांगून उपस्थितांना मार्गदर्शन केलं. खरं तर ही तर रंगीत तालीम होती, पण उद्या एखादी खरंच आपत्ती ओढवली तर राष्ट्रीय महामार्ग विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांची हीच प्रतिक्रिया असेल तर मात्र कठीण आहे, अशीच प्रतिक्रिया उपस्थित लोकांमधून उमटली.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.